हा ठेवा ठेवा भाऊ, इथंच ठेवा.
काय उठू का बापा आम्ही? चलो बाई चला आपण तिकडे.
नाही नाही बस बस काही नाही. हे आलू आणले भाऊ. किती झाले तुमचे? दीडशे रुपये. भाऊ शंभर रुपये ठरलं होतं ना आपला? नाही नाही, हे मी घरातलं आणून दिलं ना भाऊ. आता अंदर लोक आणून दिलं ना, नाही तर आम्ही अंदर गिंदर नाही आणून देत. ते शंभर रुपये दारात दिलं असतं ना उतरून, पण म्हणलं बा चला बा तुम्हाला अंदर नेऊन द्या म्हणून मी एवढं अंदर आणलं भाऊ. हे दीडशे रुपये द्या भाऊ, दीडशे रुपयाच्या खाली नाही. ऊन पाहणं किती आहे, ऊन आता ना धिंडून राहिलो. काय भाऊ, बरं चला अं, सव्वाशे देतो, एकशे पंचवीस घ्या. आई पंचवीस रुपये चिल्लर देवा दे बरं. आहेत का तुझ्याजवळ पंचवीस? माझं पंचवीस चिल्लर नाहीत.
देणारे पन्नासच देऊन उन्हात तानाचे हिंडतात ते लोक. घरात आणून दिलं. काय आणलं तेवढं पोत भरून तुम्ही? हा त्या माणसाने एवढं अंदर आणून दिलं.
काय नाही ते चिप्स करतो म्हणत ह्या, तर ते आलू आणले मग मी भेटले चांगले तर मग आणले खट्टा. द्या भाऊ मला दुसरी बी ट्रिप आहे. हो हो दे बाई पंचवीस पंचवीस रुपये दे.
दे पन्नास रुपये देऊन तो हातचे. काय एवढं होऊन राहिलं, दे देऊन. भाऊ पाणी गिने पेता का बापा? उन्हाचं हिंडून राहिले, पाणी गिने देऊ का?
हं, द्या ना मावशी, पाणी पाणी कोण नाही म्हणते का बा, द्या ना.
हा थांबा आणतो. चलो बाई चला आपण त्या मामाला पाणी आणू. ये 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 इकडे ये, आपण पाणी आणून दिले पाणी ये.
भाऊ तुम्ही गहू घेऊ आणले नसतील तर मी ट्रिपा गव्हाचे बी वाहतो बरं, असं घरात बी आणून देतो. काही लोक होतो डायरेक्ट वदर न्यायला लावतात गच्चीवर, मी नेऊन देतो म्हटलं भाऊ. हा म्हणजे कसं उचल्या खासल्याचं टेन्शन नाही तुम्हाला. अं, मला नंबर घेऊन घ्या तुम्ही. बरं बरं ठीक आहे ना, हो देऊन द्या नंबर. गहू आणायचे होतात आमचे, तसे आमच्या वावरातच असतात, पण यंदा नाही पेरला गहू, नाही तर आम्हाला गहू घेऊन यायला लागत. असं का?
अ रश्मी देव तुला जो काय आहे देव देवा माणसाले ताण लागली शिन त्याला दे. काही नाही होते, मी पाणी न्यायला चालती. काय होते दे ना मग, मोठाच आहे तर काय आहे दे ना मग. काय करा त्याला का पिऊ नाही काय दे. त्याच्या हिशाचं नाव असेल त्याच्यावर म्हणून तो त्याला भेटला. <laughs> दे इले घ्या आता, इले नाही तर माग माग येते. थांबा मम्मी, मी तुमच्यासाठी केलता. हा काही घर नाही माझ्यासाठी दुसरं कर्ज नसता चालते मला. दे त्या भाऊले अनास करणार आले त्या आपल्या घरी, ते का आले ते बाई कोण कोणाच्या घरी. दे घ्या भाऊ पाणी प्या पहिले आणि मग मठ्ठा प्या, थंडगार ताक आहे साजरं.
<laughs> मावशी पाणी दिलं असतं चाललं असतं.
खाली बसा नाही तर खाली बसून प्या.
नाही नाही गुईना करतो मी. आई पाणी म्हटलं तर पाणी द्या. चालली ताकही घेऊन जेवायलाच वाढणं त्या माणसाले. तू ना लस करता आई.
कसं आहेच रे उन्हा तानाचं आहे ना आला आपल्या घरी का कसा काय येते काय बोलावलं तर हा काहीतरी कोणीतरी आलं तर उन्हा पानाचं बेटा द्या त्याले. हा होय म्हणून नसतं तर काय काय विकत आणून दिलं असतं काय.
<laughs> घ्या मावशी गळवा. <laughs> मावशी कोणा कोणाच्या घरी पाणी मागितलं तर पाणी नाही देत म्हटलं उन्हाचं. हो असे लोक आहेत काय म्हणावं आता. <laughs>
काय बापा आता ज्याची विचार त्याच्या संग. आ आता काही कारणानिमित्त हे आले तुम्ही, ओळख नाही पायक नाही, पण आले आमच्या घराला लोक, काहीतरी काम होतं म्हणूनच ना. आणि पाण्याचा धर्म आहे बापा. आ पाणी काय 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 लय हे आहे काय, दिलंच पाहिजे. ऊन किती तापून राहिलं बापा. हा कोण्या गावाचे म्हणा?
आई, त्या माणसानं आपल्याला पोतं आणून दिलं, तो चला जाईल. त्याचा का तू बाहेर टाका सोयऱ्या जमा करत राहते का तू आता? ओय, पंचवीस रुपये असतील तर देऊ माझं. मावशी, मी बाची टाकली जाव. हो, कधी ट्रिप आहे तो संध्याकाळी मग जातो अडती तोच तो.
असं का? हा असं असं हा ना.
भाऊले म्हणा शंभर रुपये द्या म्हणा. राहू द्या, चिल्लर नाही भाऊ तर. भाऊ राहू द्या, शंभरच द्या. अरे नाही भाऊ, पहा आणतो ना ते ना भाऊ पन्नास रुपये का माझं पन्नास नाही दिले, पन्नासची नोट दिली की तो पंचवीस रुपये वापस देत नाही. चांगलं होतं मावशी ताक, हं, मस्त होतं.
<laughs> हा, त्याचा तुमचा हिस्सा होता तो, हो म्हणून उरला, खरं सांगतो. <laughs>
काय आणलं रे गाडी कायचे? हा पप्पा, काही नाही, आलूचं कट्ट आणलं होतं. येतो मावशी. हा भाऊ, हा चला.
पाय आता हा ना श्याम, त्याला खरंच शंभर रुपये देईन, लय चिकट आहे बाई. आ श्याम, दे दीडशे रुपये देऊन त्या माणसाले. उन्हा तानाचे गरीबाचे पंचवीस रुपयानं तू काही महल नाहीच बांधशील.
काय झालं, चिल्लर नाही का? माझं आहे ना चिल्लर मग.
चिल्लर नाही, हा आपला चिकट. त्यानं शंभरात कबूल केलं, त्याला त्या माणसानं दीडशे मागले म्हणून त्याला म्हणते मी सव्वाशे देतो म्हणते, पंचवीस रुपये देतो म्हणते वदरून, म्हणून त्या घिसघिस चालू आहे. आणि पाय त्या माणसाचं मन मोठं, त्याला म्या पण दिलं, त्याले ताक करेल होतं, ताक दिलं तर तो माणूस म्हणी आले चिल्लर नाही भाऊ, तर राहू द्या, शंभरच द्या. सांगा गरीबाचं किती मन मोठं, नाही आपलं पाय मोठ्या मनाचं खोटं. दिले रे?
हा दिले ना मम्मी. आता असेच करत राहतात ते लोक. शंभरात मी कबूल करून आणलं ना, अतिऊन फालतू ते पन्नास रुपये वाढवले, न त्यातून लोक लोक आणून दिलं फक्त. मग तू काय होता कधी का मला जेवायलाच बसवतो का त्याले? अय ते फोळारे ते पोत काळा त्यातले आलू म्हणजे हे करा नाही ते होपेस ते. काय आणलं त्यानं?
आलू आणले चिप्स करेले. आता काही कुरुळ्या करतीन, पापड करतीन, काही आलूचे चिप्स करतीन, चांगले असतील त्याले. मग आणलं त्यानं कट्ट, त्याचा तर हा हात तर भला काय.
असं असं बरं, बळा ताट वाळा.
हा चला, धुवा हात पाय. आ बाई ये ये, तुला दिलं मग खाली ठेवून. ते काकू कुठे गेली? तिनं घेतलं नाही तुले? ये मा ये.
अरे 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 अरे, आ का बाई झोपानी लागली आहे, झोपानी का? हा दादा कुठे गेला आपला?
<laughs> दादा ये खेळून राहायला वाटते तिकडे, काय करू राहायला काय माहित, त्याच्या माझ्याजवळ होता. बाई रश्मी वाढते येले ताट आले ते.
काय चालू आहे, आराम?
अरे <laughs> तुम्ही आज लवकरच आले?
हो म्हटलं चला. <laughs> राणी आली नाही अजून?
नाही, राणी एवढ्या लवकर येते का? <laughs> अडीच वाजता येते ते.
म्हणून तर आलो मी.
<laughs> बसा, पाणी आणते.
अरे राहू दे राहू दे. आणि मित्र होता सोबत, तर लस्सीच घेतली आम्ही.
हो का?
टीव्ही पाहू राहिली ती.
हो <laughs> ते काय दुपारी पाहते मी. कसे काय लवकर आले?
अगं मोठे साहेब सुट्टीवर जायला आहेत, मॅनेजर आज गेला, काही काम होतं तर. मग मी म्हटलं चल. <laughs> मग आम्ही आलो, राहू तर मी चल आलो, त्यालाही काम होतं, घरी काही सामान आणायचं होतं, मग आलो मग.
बरं आहे. <laughs> असं हो का? हात पाय धुना.
हा धुतो ना. काय चांगलं लावलं होतं टीव्हीवर, काय काय कोणतं नाटक आहे काय समजते?
अहो तुम्ही पाहत नाही म्हणून तुला तुम्हाला समजत नाही. मी रोज पाहते ना, मला समजते. हे नाही हे ना याची बायको आहे खरखर, पण हा ना लय बदमाश आहे. या- याले ना याच्या वडिलांनी लग्न लावून दिले ना, तिला आवडत नाही, यांच्या दुसराचा अफेअर चालू आहे म्हणून हा तिला असं करते. पानं पानं कसं पाहते की चांगली आहे हो. पा पाय पा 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 त्याच्यासाठी ना चांगला चांगला स्वयंपाक बनवते हा, आणि चांगलं करते. आणि तो ना तिरक्या तोंडाचा पाया तिने पाय किती अग्ग बाई. आणि ती दुसरी आहे ना ती एक नंबर बदमाश आहे, याच्या पैशावर डोळा आहे तिचा, पण या मूर्खाला समजीन तर ना.
अरे बापरे, एवढं मोठं मॅटर आहे काय? हे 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 बाई कोण आहे मागून आली, मोठा मोठा हार घालेला आहे.
ती त्याची आई आहे ना, त्याची आई त्याच्यासारखी आहे दीडशे आईने. हा ती ते पाहून राहिली की नाही मागून, ती कोणती बाई खांब्याच्या आडून पाहून राहिली. हा ती जेठानी आहे, लय चांगली आहे ते. इ- इले तिला समजते की हिच्यावर अन्याय चालू आहे म्हणून, पण तिचं काही चालत नाही. पाहते ऐकते ऐकते की गोष्टी पाहते.
बरं आहे बापा, ऐकू दे त्याले. हे असं कायचं काही पाहिल्यापेक्षा मी झोप काढतो एक. झोपतो बा मी, तू पाहते. तू पण म्हणता आराम कर ना ग.
हो हो हा एवढा एपिसोड झाला की येते मी. अहो पाहू दे ना, आज ना आज तिला समजते ना, आज तिला माहिती होती ना.
बरं आहे बापा, पाहतो नाही तर शेवटच्या क्षणाला डुडुंग डुडुंग वाजेल आणि एपिसोड संपून जाईल.
<laughs> तसंच करतात ते, सस्पेन्स ठेवतात मग उद्यासाठी. उगाच आजच दाखवून द्यायला पाहिजे की नाही काय होते तर.
का ग, हे किचनची बाल्कनी उघडच आहे, हे भांडी इथे का ठेवले?
अरे राहू दे राहू दे, ते सोकायसाठी ठेवलेले आहेत ते. आणि काही नाही होत, राहू द्या. बाल्कनी उघडी आहे काय बाई, लावर तेवढी मग लक्षच नाही माझं.
हे इकडचं लावून घेत जा म्हणदा.
काही नाही ना हो, एवढं काय, चौथ्या फ्लोअरवर राहतो ना आपण, कायच आहे. हा उडून घ्या पण तुम्ही. अरे हे आले घरी येले म्हणू का मग, नाहीतरी मला घ्यायचं होतं. उन्हाळ्याच्या सेल लागले असतील. इले म्हणते एक दोन साड्या घेते आता का- काही ना काही घरात आणायला लागते सामान. चल नंतर पाहिजे हा एपिसोड उद्या. अहो मी काय म्हणते,
हम्म काय समजलं का ते, ते बायकोला समजलं का त्याच्या?
नाही ना ते नाही, मी काय म्हणते,
<laughs> काय म्हणत?
बरं म्हटलं नाही तरी तुम्ही आज आले घरी तर मग आपण काही सामान आणू ना, आपल्याला काही सामान आणायचं आहे, मलाही काही थोडंसं घ्यायचं आहे.
काय?
<laughs> काही नाही, अं, अशाच एक दोन सिंथेटिक साड्या घ्यायच्या होत्या आणि थोडंफार सामान होतं घरातलं. आणि फ्रीजच्या बॉटल्स पण घ्यायच्या. फ्रीजच्या बॉटल मागच्या वर्षी खराब झाल्या ना, या वर्षी आता पाणी आहे भरायला फ्रीजची बॉटलच नाही आहे चांगली. बॉटल घेते म्हटलं पाच सहा सेट जसे भेटलं तसं सेटच घेते तो. सेटमध्ये कसं अं, स्वस्तात पडतात. आणि मला बर्फाचा ट्रे पण घ्यायचा आहे, तो बर्फाचा ट्रे तुटला ना आपल्या फ्रीजचा. काही सामान आणायचं होतं.
बापा रे, लिस्ट तयारच आहे मग. बरं ठीक आहे, जाऊ ना मग थोड्या वेळानं, ऊन होऊ दे ना कमी.
हो चालते.
चल मग आराम करू थोडा वेळ. तू काय कर कर बा, तुझं नाटक झालं का नाही तर मी देतो तण लावून मस्त एक झोप काढतो, मग चहा कर आणि मग जाऊ.
हो भूर जायला लागते, भूर जायला लागते, चला चला भूर चला भूर चला. दादा गेला, चल चल.
कुठं निघाले? हा पप्पा आले की चालले भूर. हा हो गु काय गु काय भू हा घरात राहतच येत नाही, बाहेर जाणार दिसले की चाललं. हा तिला समजते मम्मी काही नेत नाही बाहेर, पप्पा आले की पप्पा नेतात बाहेर. पण तुम्ही आली कशी करते?
<laughs> हा बाई, बाईले भूर आवडते चाले. बरं मग हिचा वाढदिवसाचं तसंच करू मग, पप्पा म्हणतात तसं.
हो चालते ना, उलट चांगला आहे उलट. हं, सांगितलं मला मम्मीनं, म्हटलं फार चांगलं. नाहीतरी मग आपण कोणाला बोलावं, नातेवाईकाला बोलावं, हे करा, हॉटेलमध्ये जा, त्याच्यापेक्षा चांगलं आहे नाही. हा, आशीर्वाद भेटते आणि ज्यांना गरज आहे त्यांना समजा जेवणही भेटते. मम्मी म्हणत घरूनच नेऊ मत करून, नाही तर ते पोळ्यावाली सांग सांगू म्हणत, पोळ्या करून घेऊ म्हणत, भाज्या गिज्या करता येतात मग. आणि स्वयंपाक करून घेतला की मग टेन्शन नाही दिले, जेवणही दिलं जाते.
मग नाही तर मग मी ऑर्डर देतो. घरी करता का एवढ्या जणांचं? दीडशे जण आहेत म्हणतात तिथं.
नाही हो मम्मी तर फक्त पन्नासच म्हणत.
हे दीडशे जण आहेत मला पप्पांनी सांगितलं ना, पन्नास जण राहिले, दीडशे जणांचे स्वयंपाक तुमच्या जण होते का?
नाही हो काही नाही, मग दीडशे जणांचं कसं होईल? मम्मी म्हणत पन्नासच जण आहेत. म्हटलं बाई पाहू मग आपण भाज्या गिज्या करू म्हटलं, पोळ्यावाला सांगा. नाही हो दीडशे जणांचं कसं काय होईल ना, काय जमणार आहे? ते लेकरं आणि एवढं सुस्ती का ना, कसं काय स्वयंपाक होणार आहे?
मी तेच तर म्हणून राहिलो. राहू दे, मी ऑर्डर देतो आणि बरोबर करतो, करून घेतो मग मी. ते कॅटर्सवाल्याला सांगतो ना, मग तो डायरेक्ट तिथंच आणून देते. आपण घरी आणतो, आपल्या घरी कुठे एवढ्या डबे आणि कुठे हे घेता आणि कसं जाता, त्याच्यापेक्षा तो त्याच्या गाडीत आणते, तिथंच आणलं की त्याचं वाटप केलं जाते, टेन्शन नाही.
हा चालते मग, हो असंच करा. मम्मी मला पन्नास लोक आहेत, पन्नास लोक आहेत, मी त्या हिशोबानं म्हणून राहील की बा जमून पाहू करून जमते का. हे दीडशे लोकांचं कसं जमीन हो, बस निपूर आले तर हसा.
नाही नाही, निपूर नाही आली पाहिजे. लेकराच्या आशासाठी करून राहिलं त्यात काय ते निपूर. चालते, मी करतो, मी बोलतो त्या कॅटर्सवाल्या संग, त्याला ऑर्डर देऊन देतो, काही टेन्शन नका घेऊ मग तुम्ही घरी.
चालते, फार चांगलं. आणि कपड्याचं पप्पांना रवीला सांगितलं.
ते मापूस माणसाचे मापूस कशी आहे बायाचं कसं साडीचं काही हे नसते, साडी धरली आणि दिली, पण ती माणसाच्या कपड्याचे मापूस चुकणार नाही. ते फालतू कोणाला झालं, लहान झालं, मोठं झालं, ते जे कामाचं नाही आणि आपले पैसे वाया नाही.
अं, मी काय म्हटलं? हा रश्मी ये ना ये. मी काय म्हटलं ताई, अं, माणसाच्या कपड्याचं आपण जर माप घेऊन असे शिवायलाच टाकले तर आपच त्यांच्या तिकडे देऊन त्याच दिवशी नाही भेटते त्यांना घालायला. समजा आता अं, आता एक दोन दिवसातच कसं काय होईल, पण त्यांना परफेक्ट कपडा भेटीन जसा. हो पण आता टेलर शोधणं आणि ते एवढं वजन होईल ते का नाही होत दादा, होऊ नाही शकत काय? आणि टेलर पा एखादा चांगला त्याला घेऊन जा, माप घेऊन घे त्याचे. आणि सगळे काय पैजाम शर्टासारखं असं नाही तर मग पॅन्ट शर्टासारखं असं अं, कपडा घेऊन द्या आणि शिवायला टाकून द्या. शिवणं झाले की नेऊन द्या. असं वाढदिवसाच्या दिवशी नाही भेटीन बुवा समजा, आता एवढं घाई गडबडीत नाही होणार तर रेडीमेड कशी भेटती नाही, पण ते सगळ्याचे मापाचे नाही भेटतीन ना मग.
खूप चांगलं, मस्त आयडिया आहे रश्मी. थांब असंच करू. रवीला सांग फोन करून मग त्याला म्हणा फक्त तू साड्या घेऊन ये, ते कपडे आण म्हणा, कपडा पॅन्ट एक आणला चालतेस, एकच शर्ट आण म्हणा, दोन तीन रंगाचे अलग अलग कपडा घेऊन ये म्हणा चांगला. नाही तर थांब टेलरला विचारूनच करतायत म्हणते किती लागेल काय लागेल कपडा, आपल्याला समजणार नाही ना. चल म्हणा साड्या घेऊन ये म्हणा, ते माणसाचे कपडे राहू दे म्हणा.
होईल का मग एवढं ऍडजस्ट?
वा वा, काय नाही होत. टेलर काय, टेलर आपल्या चौकातलाच घेऊन जातो, टेन्शन नाही. शिवते, मस्त शिवते तो.
फार चांगलं मग. सगळ्याला जर मापाचे भेटले तर तेही लोक खुश होतात. मस्त आयडिया आहे रश्मी. अ, करू म्हणतात मग तसंच करू. फार चांगलं. आणि बाय रश्मी, ते स्वयंपाकाच्या नको नादी लागू. अगं तिथं दीडशे लोक आहेत म्हणतात. मम्मी पन्नास म्हणत, पन्नास नाही दीडशे आहे म्हणतात. मग दीडशे लोकांचा स्वयंपाक कुठं आपल्याच्यानं होऊन राहिला? हे ते कॅटरसवाल्याला सांगतो म्हणतात. टेन्शन नाही मग स्वयंपाकाचं. हो का? चालते ना मग.